बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच मित्रांनो पेडगावचं हिंदकेसरी हिंदकेसरी मैदान मैदान मित्रांनो पार पडते. परवा दिवशी म्हणजेच 21 तारखेला, 21 जूनला शनिवारी आणि 22 जूनला रविवारी ओपन आणि आदत असं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, ओपन मैदानाचे लाईव्ह लॉट उद्या काढण्यात येणार आहेत. मित्रांनो, उद्या दुपारी काढण्यात येतील. लाईव्ह नक्की कोणत्या चॅनलवर असेल? तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला हे मैदान P3 लाईव्हवरती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच लाईव्ह लॉट आपल्याला P3 लाईव्हवरती पाहायला मिळेल लाईव्ह लॉट. त्याचबरोबर निसर्गात नाळ असेल, मैदान रिपोर्टर असतील, संडे यादव असतील, असे सगळेच यूट्यूबर तेथे उपस्थित असतील. या चॅनलवरती आपल्याला लाईव्ह लॉट पाहायला मिळेल. बघूया मित्रांनो, या मैदानासाठी सज्ज झाला आहे बैलगाड्या क्षेत्रातील देव दशमी कसे बकासूर हॅट्रिक करण्यासाठी. त्याचबरोबर बिंजोडचा बेताज बादशाह मथुर, गेल्या वर्षीचा हिंद केसरी मानकरी, पेडगाव हिंद केसरीचा मानकरी लखन, मांगडे तात्यांचा सुंदर असेल, चिमणे असेल, चिक्या असेल, वेगा शेवट पंचमी सर्जा असेल, असे सर्वच नंदी मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झालेत. बघूया मित्रांनो, उद्या समजेल कोणता नंदी आपल्याला कोणत्या गटामध्ये पाहायला मिळेल. बघूया. नक्कीच मित्रांनो, टॉपच्या लढती पाहायला मिळतील, कारण या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात प्रत्येक नंदीची एकच चिठ्ठी असणार आहे, एका गाडीची एकच चिठ्ठी. त्यामुळेच जे लपून पळत होते, गाडी चुकून पळत होते, त्यांना ते जमणार नाही, कारण एकच चिठ्ठी असणार. ज्या गटात निघाल तिथेच पाहावं लागेल. त्यामुळे नक्कीच टॉपच्या लढती पाहायला मिळतील. बघूया मित्रांनो, या मैदानासाठी सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. बघूया, उद्या दुपारी लाईव्ह लॉट काढण्यात येतील.